तिकडे काँग्रेसचे पराभूत उमेदवार थोरात यांनी ईव्हीएम पडताळणीची मागणी केली आहे. या मागणीचं संगमनेरचे विजयी आमदार अमोल खताळ यांनी स्वागत केलंय. ईव्हीएम पडताळणीमुळे आपलं मताधिक्य वाढेल असा विश्वास आमदार अमोल खताळ यांनी व्यक्त केलाय. या प्रकरणी त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी सुनील दवंगे यांनी.
महाराष्ट्र विधानसभेत आठ वेळा आपलं आधिपत्य गाजवणारे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि संगमनेरचे काँग्रेसचे उमेदवार बाळासाहेब थोरात यांना पराभूत करत एक जायंट किलर म्हणून भूमिका पाडणारे आमदार, शिवसेनेचे आमदार अमोल खताळ आपल्यासोबत आहेत. आज शिर्डीचं दर्शन घेतलंय, काय नेमकं बाबाकडे मागणं आहे? एकंदरीत जर बघितलं तर एकनाथ शिंदे यांची तब्येत, प्रकृती जरी सध्या खालावलेली दिसते.
नाही, आज साईबाबांचं दर्शन निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर साईबाबांच्या, मी नेहमी साईबाबांचा भक्त आहे, यापूर्वी सुद्धा वेळोवेळी दर्शनाला आलो आहे. आज दर्शन घेताना मी माझा मतदारसंघसाठी प्रार्थना केली, तसेच आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्या प्रकृती संदर्भात सुद्धा साईबाबांकडे मी प्रार्थना केली, त्यांना लवकर बरं वाटावं म्हणून.
सध्या ईव्हीएमची चर्चा फार मोठ्या प्रमाणात होते. आपल्या बाबतीत ईव्हीएम वरून मुद्दा उपस्थित केला, बाळासाहेब थोरात यांनी फेरपडताळणीची मागणी केलेली आहे.
नाही, दुर्दैवाने आता त्यांनी तसं यापूर्वी ते तीन निवडणुका यू एमवर जिंकलेले आहेत, त्यावेळेस त्यांना तर लीड जे भेटलं त्यावेळेस तर त्यांना मोठा अभिमान वाटत होता. मग जर तुम्ही निवडून आल्यानंतर स्वतःचं मताधिक्य वाढल्यानंतर यू एम तुमच्यासाठी चांगलं असतं, परंतु आज लोकशाहीमध्ये पराभव झाल्यानंतर आपण यू एमवर शंका घेणं हे निश्चित दुर्दैव आहे.
काय वाटतं, पडताळणी झाली तर काय होईल?
काहीच होणार नाही, त्याच्यामध्ये मताची संख्या अजून वाढून येईल माझी. म्हणजे जी शेवटच्या याच्यामध्ये काही वाट झाला असेल तर निश्चित त्याच्यात त्यांच्या पडताळणीमध्ये माझे मतं वाढतील, आम्हाला विश्वास आहे.